श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तुझ्या मनात काही निराशा असतील, काही अशा आशा असतील ज्या खूप काही निराशेत तुला नेताना दिसत असतील किंवा तू त्या आशांना पूर्ण करण्यापासून दूर जात असशील, तर थांब बाळा, माझे स्मरण कर, कारण कुठल्याही क्षणी तुझ्यासोबत तो चमत्कार अनुभवायला येणार आहे. अगदी कुठल्याही क्षणी तू मागितलेले सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने मी पाठवत आहे. बाळा, मला माहीत आहे की तुम्ही कधीकधी खूप काही अशा गोष्टींनी, अशा त्रासांनी व्याप्त होता आणि तुमचे मन खूप काही दुःखी होते. तुम्हाला ते सर्व काही त्रासही होतात, ते सर्व काही मी पाहत आहे. म्हणूनच आज हा संदेश तुमच्यापर्यंत देण्यात आला आहे. बाळा, मनातल्या निराशेला आशे प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावरचा विश्वास वाढव, श्रद्धा ठेव, कारण माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार कुठल्याही क्षणी तुझ्या जीवनात येणार आहे, तुझे आयुष्य सुंदर करणार आहेत. बाळा, चिंता करणे अगदी या क्षणापासून सोडून दे. स्वामी म्हणतात, मागील काळात तुझ्यासोबत ज्या शत्रूंनी काही छळ केला आहे, तुझ्यासोबत खूप काही असे वागले आहेत जे तुला दुःख देऊन गेले आहेत, ज्यांनी तुला खूप काही खाली दाखवण्याचा प्रयत्न वारंवार केला आहे, तुझ्यासाठी कट कारस्थानं रचली आहेत, आता त्यांना नतमस्तक होण्याची वेळ येत आहे. तुझे घरदार शुभ आणि खूप काही मंगल परिवर्तनासकट भरल्या जाणार आहे. बाळा, आजपर्यंत तुझ्या गोष्टीपासून दूर ठेवला गेला होतास आणि तुझ्यासाठी ते परिवर्तन देव देत आहेत, जे तुझे सुख, समृद्धी आणि आनंद देणारे आहेत. बाळा, चिंता करू नकोस. मागील काळात ज्यांनी तुझ्यासोबत खूप काही शत्रुत्व केले आहे ते आता पुढील काळात तुझ्या पुढे नतमस्तक होणार आहेत. त्यांना त्यांच्या कर्मांची फळे भोगताना तू आता पाहणार आहेस. तुझ्या मनातली ती आस नाही, कारण मी तुझे शुद्ध आणि पवित्र मन जाणतो. पण ज्यांनी तुझ्यासोबत ते काही छळ केले आहेत, तुला जे काही त्रास दिले आहेत ते आता माझ्यापासून लपलेले नाहीत. बाळा, ते आता पुढे येऊन तुझ्याशी माफी मागतील, कारण त्यांनी तुझा विनाकारण छळ केला आहे. तुझ्यावर काही असे आरोपही मागील काळात केले आहेत, पण ते आता सर्व काही काळ संपून जाऊन तुझा शुभ काळ सुरू झालेला आहे. बाळा, पुढील तीन मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आनंदी आशीर्वाद तुला मी देत आहे. ते जर तू या रात्रीतून प्राप्त केलेत तर तुझे जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण होईल आणि तुझ्या जीवनात तुझा विजय निश्चित होईल. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाचे इथे कर्म मोजल्या जातात. देव प्रत्येकाचे कर्माचे फळ त्याला देत असतात. उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जर तू माझ्या जवळ श्रद्धेने भक्तीने येत आहेस तर मी तुझ्यासाठी ते सुद्धा करीन जे तुझ्यासाठी तुला अशक्य वाटत आहे. माझ्या प्रिय बाळा, मागील काळात तुमचा ज्यांनी अपमान केला आहे, काही कारणांमुळे त्यांनी तुम्हाला ते खालीपण दाखवण्याचा प्रयत्न वारंवार केलेला आहे. त्यांना हे कळत नाही की माणूस नुसतं पैशानेच नाही तर त्याच्या गुणांनी देखील मोठा ठरतो, त्याच्या कर्माने देखील मोठा होतो. तेच तू सिद्ध केले आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. माझे तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर सतत लक्ष आहे. बाळा, तुझ्या जीवनातून काही असे जे आज रात्रीतून निघून जाणार आहेत, ते तुझे असलेले त्रास, तुझ्यात असलेले ते खूप काही क्लेश या रात्रीतून माझे आशीर्वाद आणि चमत्कार समाप्त करून तुझ्यासाठी अशी अनोखी भेट तुला प्राप्त होईल, ज्यासाठी तू माझी प्रार्थना वारंवार करत आहेस. बाळा, या संदेशाकडे लक्ष पुरव आणि शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. जे कोणी तुझे विरोधक आहेत ते आता तुझ्यापुढे नतमस्तक होतील. तुझे जीवन पूर्णपणे सफलतेने परिपूर्ण केल्या जाईल. आता तुला त्याही ठिकाणी यश प्राप्त होईल ज्या ठिकाणी तू कधी हारण्याचा अनुभव केलेला आहेस, कारण ते हरवण्याचे कारस्थान तुझ्या विरोधकांनी केलेले कट कारस्थान होते. आता मात्र ती वेळ, ते भोग संपले आहेत. आता वेळ तुझी आणि तुझीच आहे. त्यामुळे निश्चिंत राहा आणि स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास ठेव, कारण देवाचे कार्य निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच सुरू आहे. या रात्रीतून तुझे दुःख, यातना संपवणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुला सर्व काही प्राप्त होईल. ज्या गोष्टींसाठी तुला आधी आशा होती आणि त्या ठिकाणी निराशा प्राप्त होती, पण आता ती वेळ संपली आहे. कठीण काळ तुझ्या आयुष्यातून स्वामींनी काढून टाकला आहे. आज या रात्रीतून तुमच्याकडे वेगवान गतीने देवांचे आशीर्वाद आणि देवांचे चमत्कार प्राप्त होऊन तुम्हाला ती प्रगती, ती विपुलता आणि ते शुभ संकेत प्राप्त होतील. तुमचे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण केल्या जात आहे. आता तुमचे जीवन एखाद्या हिऱ्याप्रमाणे चमकायला लागेल, कारण त्यात देवाने देवाची ऊर्जा प्रदान करून तुमचे जीवन सुखद आणि आनंदी केले आहे. देवांचा आशीर्वाद तिथेच कार्य करतो जिथे कोणी सत्य बोलतं, जिथे कोणी शुद्ध आचरण करतं, जिथे कोणी सत्याच्या मार्गावर चालतं, तेव्हाच देव त्यांना मदतीचा हात देऊन त्यांचे जीवन परिपूर्ण करणारे आशीर्वाद त्यांना देतात. जर तुम्हीही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छितो. तुमचा विजय निश्चित केल्या जात आहे. देव तुमच्यासाठी योजना करत आहेत. जर तुम्ही त्या योजनेचे भाग होऊ इच्छिता, तुमच्यासाठी सुखद परिवर्तन मागू इच्छिता, तर देवाचे श्री स्वामी समर्थ हे नाम जप जितके वेळा होईल तितके वेळा करत राहा. देवाचा अद्भुत आणि चमत्कारिक मंत्र श्री स्वामी समर्थ तुम्ही जितके वेळा जपाल तितके वेळा तुम्ही स्वामीच्या जवळ जाल आणि तितकेच तुमचे मन समाधानी आणि आनंदी होईल. तुमच्या जवळून ते सर्व काही दूर केल्या जाईल जे तुम्हाला त्रासदायक होत आहे. मग ते एखादे नाते असो, तुमचे मित्र असोत किंवा तुम्हाला ते शत्रू असोत, ते तुमच्यासाठी योग्य नसले तर देव तुमच्यापासून त्यांना वेगळे करतील आणि तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच फक्त तुमच्यासाठी ठेवले जातील. जर तुम्ही सहमत असाल आणि विश्वासाने देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही स्वामींचे आशीर्वाद आणि दैवी शक्ती प्राप्त करू इच्छित असाल तर मी दैवी शक्तीसाठी स्वीकार करण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. रात्रीतून तुम्हाला त्याचे अनुभव प्राप्त होतील. जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठाल तेव्हा देव तुमच्या दिशेने एक आनंद पाठवतील. तुमचे घरदार सुख समृद्धीने भरणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमचे जीवन समृद्ध बनेल, आनंदी बनेल. जर हा आनंद तुम्ही प्राप्त करू इच्छिता तर होय देवा टाईप करा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्याकडे जे काही नाही त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा आणि जे आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला मात्र विसरू नका, कारण देव पाहतात ते तुमचे चांगले कर्म आणि तुमच्या मनातील ते चांगले विचार, ते अद्भुत विचार जर तुम्ही चांगले ठेवाल तर देव आणखीनच आशीर्वादाचा वर्षाव तुमच्यावर नक्कीच करतील आणि तुम्हाला कुठलेही असलेले त्रास नाहीसे होतील. ज्यांना आरोग्याचे त्रास आहेत त्यांनी देवाकडे प्रार्थना करा की हे देवा, मला तुमची सेवा करायची आहे, मला खूप काही चांगले कर्म करण्याची बुद्धी द्या आणि ते करण्यासाठी माझ्या शरीराला ती शक्ती द्या. हे देवा, मी कुठलेही चुकीचे कर्म करणार नाही, माझ्या जीवनाला यश प्रदान करा. मी तुमची विनंती करतो, माझी प्रार्थना स्वीकार करा. आणि तुम्ही आजपर्यंत मला जे काही सुख आनंद दिले आहेत, जे प्रेमळ नाते दिले आहे त्यासाठी वारंवार तुमचे धन्यवाद करतो. देवा, माझे धन्यवादही स्वीकार करा. तुम्ही सर्व काही जाणता, माझ्या मनाची इच्छाही जाणता. हे स्वामी देवा, माझी प्रार्थना मी तुमच्या चरणाशी ठेवते, ती स्वीकार करा. अशी प्रार्थना करा आणि मनोमन देवाचे धन्यवाद माना. नक्कीच या रात्रीतून आणि उद्या सकाळी तुम्ही नक्कीच काहीतरी चमत्कार अनुभवणार. विश्वास ठेवा, देवाची अनंत आणि अफाट ऊर्जा आहे, ती तुम्हाला अनुभवायला येईल. स्वामी देव सर्व काही तुमचे कल्याण करोत, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या कुटुंबाला सुखी ठेवत, आनंदी ठेवत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा हे स्वामी देवा तुमच्या चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.